आंबेवाडी येथे अनोख्या पद्धतीने भात लावणी महोत्सव साजरा करण्यात आला. बच्चे कंपनीला दिले प्रगत शेतकरी चंद्रकांत लोखंडे यांनी भात लावणीचे धडे. भात शेती टिकली पाहिजे या उद्देशानं रोहा तालुक्यातील आंबेवाडी येथील प्रगत शेतकरी चंद्रकांत लोखंडे यांनी आंबेवाडी येथे रविवार दिनांक चौदा जुलै दोन हजार चोवीस रोजी शाळेच्या सुट्टीत बच्चे कंपनीचा अनोखा भात लावणी महोत्सव घेऊन बच्चे कंपनीला भात लावणीचे धडे दिले. आधुनिक काळात तरुण वर्ग नोकरी व्यवसायाकडे वळले असून त्यांनी शेतीकडे पाठ फिरवली असल्याचं चित्र दिसून येत आहे. असं असलं तरी भारत हा कृषीप्रधान देश आहे. तो मुख्यतः फक्त दोन लोकांवर अवलंबून आहे. एक म्हणजे शेतकरी व दुसरे म्हणजे सीमेवर रक्षण करणारा सैनिक. म्हणून आपण जय जवान आणि जय किसान अशा घोषणा देत असतो. परंतु ही शेती टिकून ठेवायची असेल तर तरुण वर्गाने शेतीकडे वळलं पाहिजे. या उद्देशानं प्रगत शेतकरी चंद्रकांत लोखंडे यांनी बच्चे कंपनीसाठी भात लावणी महोत्सव घेण्यात आला. यावेळी शे भात शेतीसाठी लागणारी अवजारे, फावडा, कुदळ, घमेलं, विळा, खुरपा, दातेरे यांची माहिती चंद्रकांत लोखंडे यांनी मुलांना करून दिली. कोरोना महामारीत अनेकांच्या नोकऱ्या गेल्यानंतर जगाला कळलं की शेती व शेतकरी किती महत्त्वाचे आहेत. इडापिडा टळू दे आणि बळीचं राज्य येऊ दे या अनुषंगानं भात शेतीची आवड निर्माण करून देणं गरजेचं आहे. याशिवाय भात पिकाबरोबरच वांगी, टोमॅटो, भेंडी, मिरची, गवार, भोपळा व पालेभाजी यांचे पीक घेऊन आपल्या कुटुंबाचा उदरनिर्वाह होतोच, परंतु या व्यवसायातून पैसेही कमवता येतात असं मुलांना सांगण्यात आलं. मोठ्या उत्साही वातावरणात लावणी महोत्सव यावेळी पार पडला.
ए, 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 कसं पण लावायचं, सरळ लाईनमध्ये लावायचंय.
सरका लाव, सरळ सरका. हा राहिला बघा. ए, चाल सरळ पटापट. हागे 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 हागे. लाव, लाव पटापट.